नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. पेन्शन धारकाची सरकारकडून होणारी थट्टा थांबणार, पेन्शनमध्ये वाढ होणार, महत्त्वपूर्ण अपडेट. या संदर्भामध्ये आपण अपडेट पाहणार आहोत. देशातील पेन्शन धारकाची सरकारकडून थट्टा, तर या बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन धारकाची सरकारकडून होणारी थट्टा थांबणार, पेन्शनमध्ये वाढ होणार, महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर. तर चला अपडेट जाणून घेऊया. नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. देशभरातील पेन्शन धारकाची केंद्र सरकारकडून थट्टा, तर 36.40 लाख पेन्शन धारकांना फक्त 1000 पेन्शन. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण त्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून माहिती आवडल्यास लाईक करायला विसरू नका. देशातील 36.40 लाख पेन्शन धारक आहे. आता एकट्या महाराष्ट्रात 28 लाख पेन्शन आहे आणि या पेन्शनर्सला केवळ 1000 रुपये पेन्शन मिळत आहे आणि या महागाईच्या काळात 1000 रुपये कसा उदरनिर्वाह करायचा हा पेन्शन धारकांच्या समोर मोठा प्रश्न आहे आणि असा मोठा प्रश्न पेन्शन धारकासमोर उभा राहिला आहे. गेल्या 10 वर्षापासून राष्ट्रीय संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली हे पेन्शनधारक पेन्शन वाढीसाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करीत आहे, आंदोलनही करीत आहे, परंतु सरकारने या पेन्शन धारकांच्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले असून आता त्यांची थट्टा चालवली आहे. EPFO ही पेन्शन योजना महागाईशी न जोडल्यामुळे आता पेन्शन धारकांना अवघे 1000 रुपये पेन्शन मिळत आहे आणि हे अत्यंत कमी आहे. देशात 75 लाख लोकांवरून अधिक किंवा पेन्शनर्स आहेत, म्हणजेच देशामध्ये 75 लाख पेन्शनर्स आहेत की ज्यांना 1 लाख रुपये फक्त पेन्शन, सॉरी 1000 पेन्शन मिळतं आणि त्यापैकी 36.40 लाख केवळ पेन्शनर्स 1000 रुपये पेन्शन मिळत आहे आणि 39 लाख पेन्शनर्सला 1000 ते 3500 रुपये पेन्शन मिळते, म्हणजे सरासरी 1450 पेन्शन मिळत आहेत, म्हणजे 1450 रुपये फक्त पेन्शन मिळत आहे. आणि इतका कमी पेन्शन मध्ये वृद्ध पेन्शनर्सना आपला उदरनिर्वाह कसा करतील याकडे कोणाचेही लक्ष नाही, कोणाचे सोयीर सुतूक सुद्धा सरकारला पडले नाही. भाजप नेते प्रकाश जावडेकर यांनी 2013 मध्ये पेन्शन मध्ये वाढ करू असे आश्वासन पेन्शन धारकांना दिले होते. ते आश्वासन एक काळानुसार आता हवेतच राहिले आहेत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात यावी या संबंधी प्रश्न संसदेमध्ये उपस्थित केला, परंतु सरकार जाणीवपूर्वक या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे असाही आरोप संघर्ष समितीच्या वतीने केला जात आहे. पेन्शन योजना ही महागाईशी जोडावी यासाठी राष्ट्रीय संघर्ष समितीने गेल्या 10 वर्षापासूनही पाठपुरावा केला आहे. यासाठी स्वतः खुद संघटनेचे नेते पंतप्रधानाला नरेंद्र मोदी यांना 2 वेळेस यांची भेटही सुद्धा घेतली आणि तसेच NAC कमिटीचे सदस्य भूपेंद्र यादव यांनी केंद्रीय मंत्री मांडविया यांना सुद्धा भेट घेतली, परंतु सर्व कोणतीही प्रकारची उत्तरे न देता, कोणत्याही प्रकारची कार्यवाही न करता, फक्त कर्मचाऱ्याला दिलासा न देता केवळ आश्वासने देत राहिली आणि राष्ट्रीय संघर्ष समितीने सांगितले आहे आणि अशा प्रकारची सरकारने पेन्शन धारकाची थट्टा लावली आहे. यांचे पेन्शन कधी वाढणार हा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झाल्यामुळे आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.